बातमी आहे अभिनेत्री प्राजक्ता माळीनं आमदार सुरेश धस यांच्यावर व्यक्त केलेल्या संतापाची. एका फोटोवरून कुणाशीही संबंध जोडणं गैर असल्याचं प्राजक्ता माळी म्हणाली आहे. स्वतःच्या राजकारणासाठी महिला कलाकारांचं नाव घेणं बंद करा, सुरेश धसांच्या वक्तव्यानं व्यथित अभिनेत्री प्राजक्ता माळीनं हा हल्लाबोल केलाय. सुरेश धस यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुद्धा तिनं मुख्यमंत्र्यांकडे पत्रकार परिषद घेत केली आहे. आणि यावेळी बोलताना प्राजक्ता माळी, अभिनेत्री प्राजक्ता माळी भावूक सुद्धा झाल्याचं पाहायला मिळालं. कलाकारांचं नाव घेणं बंद करा स्वतःच्या राजकारणासाठी असा हल्लाबोल सुद्धा सुरेश धस यांच्यावर प्राजक्ता माळी हिनं केला. एका फोटोवरून कुणाशीही संबंध जोडणं गैर असल्याचं सुद्धा तिनं म्हटलंय.
ज्या कुत्सितपणे त्यांनी टिप्पणी केली आहे आणि हशा पिकवलाय, प्रसार माध्यमांसमोर कसं बोलावं काय बोलावं याचं ज्यांना भान नाहीये त्यांना मी विनंती करते की त्यांनी तितक्याच विनम्रतेनं माझी जाहीर माफी मागावी. आणि फक्त माझीच नाही, माझ्याबरोबर अनेक महिलांचा त्यांनी चुकीचं नाव घेऊन उल्लेख केलेला आहे.
माझं मत असं आहे की मी माफी बिफी काही मागणार नाही आणि हा विषय कृपया इलेक्ट्रॉनिक मीडियाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. संतोष देशमुखच्या खून प्रकार, खुनाचा जो प्रकार झालेला आहे अतिशय निर्घृणपणे, अमानवी आणि अतिशय चुकीच्या पद्धतीने खून केलेला आहे. या खून प्रकरणावरून तुम्ही कोणीकडे बी डायव्हर्ट हिरो हिरोईनकडे ढकलू नका. तुम्हाला माझी विनंती आहे, माणूस आमचं गेलंय, ज्याचं जळतंय त्याला कळतंय.
दरम्यान प्राजक्ता माळी यांनी आमदार सुरेश धस यांचा निषेध केला आणि यावर सुरेश धस यांनी सुद्धा प्रत्युत्तर दिलेलं आहे. पाहूयात.
काल प्रसार माध्यमांशी बोलताना जी काही टिप्पणी केली त्या संदर्भात तीव्र निषेध व्यक्त करण्यासाठी आज मी तुम्हा सगळ्यांसमोर आलेली आहे. काल नाही तर गेले 1.5 महिन्यापासून हा सगळा प्रकार चालू आहे आणि गेले 1.5 महिने अत्यंत शांततेनं मी या सगळ्याला सामोरी जाते, सगळ्या ट्रोलिंगला, सगळ्या निगेटिव्ह कमेंट्सना. आणि ही माझी शांतता माझी मूकसंमती नाहीये.
त्यांचा गैरसमज जे आहे तो त्यांनी दूर करून घ्यावा, त्यांनी रिवाइंड पाहावं आणि राजकारणामध्ये त्यांना खेचण्याचं वगैरे काही संबंध नाही. त्या काय माझ्या दुश्मन नाही, माझी आणि त्यांची नीटनाटकी ओळखही नाही बरं का. आणि मी फक्त त्यांचा महाराष्ट्राची हास्य जत्रा का काय तो कार्यक्रम पाहत असतो तेवढ्यापुरतं. जर त्यांनी माझा निषेध केला असेल तर मी त्यांचा निषेध म्हणून हास्य जत्रा बघायचं बंद करतो.